नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे उद्धव ठाकरे यांना पंतप्रधान व्हायचं आहे. मित्र, आज सकाळी एका दूरचित्रवाहिनीवर मी संजय राऊत यांची मुलाखत ऐकली. संजय राऊत यांचा परिचय करून देण्याची आवश्यकता नाही. ते असं म्हणाले की या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं आहे की मराठी माणसाला पंतप्रधान होण्याची संधी चालून आलेली आहे. शरद पवार यांना यापूर्वी पंतप्रधान होण्याची संधी काही वेळा चालून आली होती, पण ती काही ना काही कारणामुळं हुकली. मराठी माणसाला पंतप्रधानपद मिळालं पाहिजे आणि उद्धव ठाकरे यांना सध्याची राजकीय परिस्थिती बघता पंतप्रधानपद मिळू शकतं. तर त्या दृष्टीनं मतदारांनी, मराठी माणसांनी या निवडणुकीत मतदान करायला पाहिजे आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला भरपूर जागा निवडून दिल्या पाहिजेत असं सांगण्याचा त्यांचा मथितार्थ होता. म्हणजे पहा, ही जी विरोधी पक्षांची आघाडी आहे त्याच्यामध्ये राहुल गांधींना पंतप्रधान व्हायचं आहे, नंतर ममता बॅनर्जींना पंतप्रधान व्हायचं आहे, दक्षिणेत स्टॅलिनना काही व्हायचं नाही असं नाही, तर त्यांच्या आघाडीत जेवढे म्हणून घटक पक्ष सामील झालेले आहेत त्या प्रत्येक घटक पक्षाला पंतप्रधानपद आपल्याकडे आलं तर ते हवं आहे. उद्धव ठाकरे हे त्यातले एक घटक पक्ष असल्यामुळे आणि संजय राऊतांसारखे प्रतिनिधी प्रवक्ते त्यांना त्यांच्या गाठीशी असल्यामुळे उद्धव ठाकरे पंतप्रधान होण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करत असणार यात काही शंका नाही आणि ते शरद पवारांचा पाठिंबा गृहीत धरून चाललेले आहेत, कारण शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचे संबंध आपल्याला माहीत आहे. आता मी एकंदर कालचं जे मतदान झालं पहिल्याच टप्प्यात 102 जागांवर, एकूण 7 टप्प्यांमध्ये निवडणूक होणार आहे आणि सगळ्यात मोठा टप्पा हा कालचा होता. त्यात अपेक्षेपेक्षा थोडं 2019पेक्षा थोडं कमी मतदान झाल्यामुळं थोडीशी काळजी होती की काय होणार आहे काय नाही, लोकांचा कल काय आहे, लोकांनी काय सुट्यांचा लाभ वगैरे घेतला का.
पण अजून उरलेले 6 टप्पे आहेत. तर या 6 टप्प्यांमध्ये कोण पुढे जाईल कोण नाही, कारण मोदीसुद्धा काही कमी नाही आहे, ते जोरात आहेतच. त्यामुळे उरलेल्या टप्प्यांमध्ये मोदी पुढे पुढे जाणार. आणि मग तसं जर झालं समजा तर मग आपल्याला काय बातम्या ऐकायला मिळतील याची मी दुपारी वामकुक्षी घेण्यापूर्वी विचार करत होतो. आणि मग त्या वामकुक्षीतसुद्धा तो विचार माझा चालूच होता. आणि मग माझ्या असं लक्षात आलं की आपल्याला बातम्या काय ऐकाव्या लागतील किंवा वर्तमानपत्रात वाचाव्या लागतील. त्यातला एक प्रकार असा आहे, आता या ज्या सुधा मूर्ती आहेत ना इन्फोसिसच्या, नारायण मूर्तींच्या पत्नी, आणि त्यांना आत्ता राष्ट्रपतींनी राज्यसभेवर त्यांची नेमणूक केली आहे पहा. तर मला असं ऐकायला मिळेल असं वाटतं काही दिवसांनी दूरचित्रवाहिनीवर की मोदींची आणि उद्धव ठाकरे यांची गाठ पडली असताना उद्धव ठाकरे यांनी सुधा मूर्तींचा आग्रह धरला की त्यांना तुम्ही राज्यसभेवर घ्या. आणि मग उद्धव ठाकरे यांच्या इच्छेला मान देण्यासाठी म्हणून नरेंद्र मोदींनी सुधा मूर्ती यांची राष्ट्रपतींकडून नेमणूक करविली. हे सुधा मूर्ती यांना कळल्यानंतर त्यांनी उद्धव ठाकरे यांना दूरध्वनी करून आभार मानले. तेव्हा उद्धव ठाकरे म्हणाले, फोनवर नाही, तुम्ही प्रत्यक्ष भेटायला या, मला तुमच्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे. मग सुधा मूर्ती या मातोश्रीवर त्यांना भेटायला गेल्या आणि मग उद्धव ठाकरे म्हणाले, काय हो, तुम्ही आता इतकी वर्ष महाराष्ट्रात आहात, एवढी मोठी महाराष्ट्राची सेवा केली, इन्फोसिस काढलं वगैरे, तुम्हाला आणि तुमच्या यजमानांना खूप मोठी स्वप्न पडतात, महत्त्वाकांक्षा पडतात आहेत तुम्हाला, तर तुम्हाला मराठी माणूस पंतप्रधान व्हावा असं नाही का वाटत? आणि रश्मी ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या पत्नी, त्या तिथे होत्या. त्या असं म्हणाल्या की सुधाताई, तुम्ही मला अगदी आईसारख्या दिसता. तर सुधा मूर्ती म्हणाल्या, तू माझ्या मुलीसारखीच आहेत. तर तो धागा पकडून उद्धव ठाकरे असं म्हणाले की बघा, तुमच्या एका मुलीचा नवरा लंडनचा पंतप्रधान आहे, आता हिला तुम्ही मुलगी मानता, हिचा नवरा पंतप्रधान व्हावा असं तुम्हाला नाही वाटत का? सुधा मूर्तींना काय बोलावं कळे ना. त्या म्हणाल्या, अहो तुमच्या नशिबात जर पंतप्रधान पद असेल तर चांगली गोष्ट आहे ना. नाही, मग त्यासाठी तुम्ही प्रयत्न करायला पाहिजे, तुम्ही मोदींशी बोललं पाहिजे. त्या म्हणाल्या, अहो एवढे माझे मोदींशी संबंध नाही आहेत. उद्धव ठाकरे म्हणाले, मी तुम्हाला युक्ती सांगतो, तुम्ही ऋषी सुनक, ब्रिटनचे पंतप्रधान, तुमचे जावई, त्यांच्याकडे हा विषय काढून ठेवा. ऋषी सुनक पंतप्रधानांशी बोलतील आपल्या मोदींशी, आणि मग ते ब्रिटनला मान द्यायला पाहिजे, कारण परराष्ट्र धोरण आहे आपलं की एवढ्या मोठ्या राष्ट्रांच्या काही ना काहीतरी इच्छा आकांक्षा पूर्ण करायला पाहिजेत, तर तसं तुम्ही करा. मग तसं सुधामूर्ती म्हणाले, बरं मी काय करते, काय करता येईल ते पाहते. मग त्यांनी तसं केलं असावं असं वाटतं, कारण ऋषी सुनक आणि नरेंद्र मोदी यांची बोलणी झाली असावी असं वाटतं. पण ही बातमी गुप्त राहिली नाही, ही अमेरिकेच्या अध्यक्षांना पण कळली, रशियाच्या अध्यक्षांना पण कळली. आणि मग त्यांनी असा विचार केला, अरे हा उद्धव ठाकरे जर पंतप्रधान झाला तर आपल्याला आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन, तसं होईल. जो माणूस महाराष्ट्रासारखं एवढं प्रगत राज्य घरी बसून 2.5 वर्ष चालवतो, त्याच्यात काहीतरी दैवी गुण असले पाहिजे, तेव्हा आपण या माणसाला पंतप्रधान करण्यासाठी म्हणून. त्यामुळे रशियाने आणि अमेरिकेने पण आपली लॉबी जोरात कार्यरत केली आणि मोदींच्या मागे हे लावला, दोषा लावला की तुम्ही आता ह्याच्यात माघार घ्या या शर्यतीतून. मोदींना हे कळल्यावर त्यांना धक्काच बसला हो. आणि ते उद्धव ठाकरे यांना म्हणाले की जरा दिल्लीला येऊन जाता का, मला बोलायचं आहे तुमच्याशी काहीतरी. उद्धव ठाकरेंनी ओळखलं की आत्ता मोदींची बाजू पडतीये, त्यामुळे त्यांनी असं लावून ते म्हणाले, हे बघा बाळासाहेबांना तुम्ही सगळे भेटायला येत होता की नाही, मग मला का बोलावता, तुम्हाला गरज असेल तर तुम्ही या भेटायला. मग एकदा गुप्तपणे, कारण मोदी पंतप्रधान असल्यामुळे उघडपणे नाही येऊ शकत, ते गुप्तपणे उद्धव ठाकरे यांना मातोश्रीवर येऊन भेटून गेले. मग उद्धव ठाकरे यांनी सांगितलं की गुजरातनी पंतप्रधानपद भोगलं आहे 10 वर्ष, आता महाराष्ट्राला ते तुम्ही भोगायला काय, महाराष्ट्राचं सगळं उद्योग पळवलेत, मग एवढं तरी आमच्याकडे राहू द्या पंतप्रधानपद. मोदी म्हणाले, अहो असं काय करता, आपण एक काहीतरी तडजोड करू. आता पहा माझं वय पण होत आलं, तुम्हाला अजून भरपूर तुमचा कार्यकाळ आहे, भरपूर तुम्हाला उमेद आहे, भरपूर काम करायचं, मी तुम्हाला एक शब्द देतो की आत्ता तुम्ही मला पंतप्रधान होऊ द्या, मी आदित्य ठाकरेला भारताचा भावी पंतप्रधान म्हणून तयार करतो, ग्रूम करतो, माझ्या हाताखाली घेतो आणि त्याला तयार करतो. हे तुमच्या मनासारखं होईल की नाही की आपला मुलगा पंतप्रधान होतो आणि हा माझा शब्द आहे. तर देवेंद्र फडणवीस म्हणाले, अहो असा शब्द मला देवेंद्र फडणवीसांनी दिला होता की मी आदित्य ठाकरेला मुख्यमंत्री करेन म्हणून, तुमच्या शब्दावर मी कसा विश्वास ठेवू? नाही, देवेंद्रला काहीतरी अडचण आली असेल असं मोदी म्हणाले, पण मी तुम्हाला सांगतो की देवेंद्र चांगला माणूस आहे आणि आम्ही प्रयत्न करू, आम्हाला आदित्य हवाच आहे, तो आमचाच आहे. मग उद्धव ठाकरे काही कमी नव्हते, कारण संजय राऊत यांचे सल्लागार, शरद पवार पडद्याआडून सल्लागार. त्यामुळे उद्धव ठाकरे म्हणाले, हे बघा मी आत्ता या तडजोडीला तयार आहे, पण त्याच्या बदल्यात तुम्ही मला काहीतरी द्यायला पाहिजे. काय देऊ तुम्हाला सांगा. मोदी म्हणाले, तुम्ही जर मला पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा राहू देणार असाल तर मी तुमच्या काही इच्छा नक्की पूर्ण करेन. हे बघा, निदान मुंबईतल्या तरी आमच्या काही जागा निवडून आल्या पाहिजेत अशी व्यवस्था तुम्ही कराल पाहिजे, आणि महाराष्ट्रातसुद्धा आमच्या 1-2 जागा आल्या पाहिजेत, एवढं तरी तुम्ही आमचं करा. मोदी म्हणाले, अहो अशीच मागणी माझ्याकडे काल गुप्तपणे राहुल गांधींनी सुद्धा केलेली आहे की आमच्या काहीतरी सीट येऊ द्या, त्या दृष्टीनं तुम्ही जरा कमी कच्चे उमेदवार उभे करा, आम्हाला मतदान करायला तुमच्या लोकांना सांगा वगैरे. त्यामुळे प्रत्येकाला जर मी असं करावं लागलो तर मग आमच्या पक्ष नाही. उद्धव ठाकरे म्हणाले, मी तुम्हाला पंतप्रधान पदासाठी प्रयत्न मदत सहकार्य करतोय, पाठिंबा देतोय, तर तुम्ही एवढं करा. मग मोदी म्हणाले, ठीक आहे, मी करतो ते, तुम्ही काही काळजी करू नका. आणि मग अशा रीतीनं हे झालं, अशा बातम्या यायला लागल्या. आणि मग आता ममता बॅनर्जी वगैरे सगळ्यांना असं कळलं की मोदींच्या भाषणातून हल्ली उद्धव ठाकरेंवर टीका का होत नाही. मग त्यांनी कानोसा घेतला, मग त्यांनी मोदींकडे भेट घेऊन सांगितलं की आमच्या पण काही सीट येतील असं बघा. असं एकंदर मला माझ्या डोळ्यासमोर हे चित्र निर्माण झालं. त्यामुळे संजय राऊत यांना जे वाटते की उद्धव ठाकरे पंतप्रधान व्हायला पाहिजेत, तर ते नुसतं काही बोलत नाही, त्याप्रमाणे त्यांच्या हालचाली चालू असतात. तर त्या काय हालचाली करणार आहेत, तर त्या अशा पद्धतीनं ते हालचाली एकंदर करू शकतात ना, सुधामूर्तींच्या वतीनं आणि वगैरे वगैरे. काही संजय राऊत आणि उद्धव ठाकरे हे काही करू शकतात, कारण त्यांचे शरद पवार सल्लागार आहेत. त्यामुळे मला असं वाटलं. त्यामुळे एकंदर सगळं जी माझी चिंता होती काय होणार आहे ती पुष्कळशी कमी झाली. तुमचंही तसंच होईल असं मला वाटतं. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.